मंडळी, मी सोनाली खेडकर आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलला स्वागत करते. मंडळी, आज मी आलेले आहे पुण्यातील म- फुले मंडई जे आहे त्या मंडईच्या समोरच श्री स्वामी समर्थ नावाचं जे शॉप आहे ते एक्सप्लोर करायचं आहे आपल्याला. त्या शॉपमध्ये आपल्याला सर्व आपल्या गृह उपयोगी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत, लोखंडाच्या असतील, नॉनस्टिकच्या असतील, स्टीलच्या असतील, अ, यांसारख्या सगळ्या वस्तू आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान आणि मॉडर्न वस्तू आपल्याला या सर्व प- पाहायच्या आहेत आपल्या व्हिडिओमध्ये. तर आपण सर्व ह्या वस्तू आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
नाही, छोट्या तव्यापासून चालू होतात. हे तवे म्हणजे वापर ह्याचा बिर्याणीच्या पातेल्याखाली किंवा पा- घरच्या तव्याखाली भाजी किंवा भात वगैरे करतात.
अच्छा, म्हणजे घरचे तवे ते आपल्या रेग्युलर यूज करून करून पातळ झालेले असतात, त्याच्यावर जर हे ठेवलं ना आपला रेग्युलर तवा तर चपाती वगैरे लागत नाही एवढा छोटा.
त्या पातळ झाले असेल त्या खाली ठेवणार. हम्म. हा जाड मधला आहे, पातळ मध्ये मग चाळीस पन्नास.
हा
रेग्युलर भाकरी पोळी तवा दहा इंच, अकरा इंच, बारा इंच.
हा हा.
ह्याच्यामध्ये पण पातळ जाड थिकनेस मध्ये येतात.
याची रेंज काय?
त्याचा एकशे ऐंशी पासून पुढे येतात.
अच्छा, आणि हा मोठा?
वन एटी. मग ह्याच्यात जर पातळ घेतला तर दोनशे वीस आहे.
हा जड आहे.
हो, हे पातळ येतो. हे असं.
याची रेंज काय?
हा दोनशे ऐंशी पर्यंत बसतो.
दोनशे ऐंशी. आणि हा
हा दोनशे साठ पर्यंत बसतो. हा बारा इंची पातळ.
पातळ आहे पण मोठा आहे.
हा हा अकरा इंची. दहा, अकरा, बारा तीन साईज येतात. ह्याच्या पुढे घेतलं तर मग हॉटेल लाईनचे तवे होणार. तव्यांमध्ये चाललं तर हे हॉटेल लाईनचे तवे म्हणजे एक कच्ची दाबेली, पावभाजी यासाठी यूज करतात.
हे मोठे. हा.
बिगर कानाचे घेतले तर असे येतात. हे पण दोनशे वीस पासून पुढे रेंज आहेत.
दोनशे वीस.
ह्याच्यात पण जाड पातळ.
ही दोनशे वीस ला लोखंडी ना?
हो, ह्यात पण लोखंडी.
अच्छा.
ह्यात पण जाड पातळ वेगळे वेगळे येतात. ह्यात
ही पण भरपूर जाड आहे. ही कशी?
दोनशे वीस, दोनशे ऐंशी जे तसे साईज आहे. जाड पातळ. ह्यात हँडलवाले, बिगर हँडल, तो पण फरक येतो.
हा.
हे कढाई, हे हँडलवाले, ह्यात ती बिगर हँडल, हँडल दोन्ही येतात.
हँडल काय रेंज?
हँडलवाले साधारण साठ रुपये ऍड होतो.
साठ रुपयाला.
ऍड होतो.
आणि हे
हे तडक्यासाठी.
तडका देण्यासाठी.
हो, हे तडके देण्यासाठी हे जे एकशे चाळीस, एकशे साठ, छोटा मोठा म्हणजे तशी रेंज होतात. कढाईचं हो, परंपरेने चालत आलेलं वेळ आहे.
स्टील पण आहे. ती लाकडी मिळेल का?
हो, लाकडी वेळे एकशे चाळीस पासून पुढे येतात.
एकशे चाळीस पासून स्टार्ट.
एकशे चाळीस पासून चालू.
आणि स्टीलची?
हे तीनशे वीस ला बसते.
तीनशे वीस.
हो.
पाय पण छान आहे बघ.
हो,
त्याला काय आहे खालून काय?
पाय असं लाकडी वेळ.
लाकडी पाय.
ह्याच्यामध्ये मग साईज वेगवेगळ्या आहेत, क्वालिटी वेगवेगळी आहे.
हो, हा मोठी विळी पण आहे ना?
हो,
दाखवा जरा. रेंज काय?
ही सहाशे ऐंशी पण बसते. ही पोलादी पाहिजे, प्युअर पोलादी.
हा हा हे वेगळं आहे का?
हो, वेगवेगळं. आणि ते घिसाडी लोक ते ठोकून ठोकून बनवतात बाजू त्या बाजूला.
हा हा धार भरपूर आहे.
याला मेंटेनन्स काही नसतं, दार वगैरे करायची गरज नाही. हे आपलं भांडे आपलं हे साध्यामध्ये आहे रेग्युलर. ह्याला सीझनिंग वगैरे करावं लागतं.
हा.
आणि हे जे आलेले आहेत ते आता कंपनीचे बॉक्स पॅकिंग येतात. त्याला सीझन फ्री असते.
तर रेंज काय?
आता हे घेतलं तर हे साडेपाचशे पर्यंत बसतं बारा याचं. हे साडेसातशेच्या पुढे जातं.
साडे. आणि हे थोडं वेगळं दिसत भरपूर.
हो.
मटेरियल कुठलं आहे याचं?
हे स्क्वेअर मधलं हे कास्ट आहे बीड, बिडामध्ये.
कास बीड. भरपूर जड आहे.
हो, बिडामधलं हेवी होतं ते.
हा, रेंज काय याची?
हे अकराशे पर्यंत बसतं. हे म्हणजे कंपनीचं पॅकिंगच येतं पूर्ण, त्याला सीझनिंग वगैरे करायची गरज पडत नाही, डायरेक्ट तुम्ही यूज करू शकता.
अकराशे. अच्छा. हा हा.
हे डोस्यासाठी काही नाही.
अच्छा.
हा, याला सीझनिंग करावं लागतं आणि हा सीझन पण हे चार्ज.
हा हा. त्या रेग्युलर चालू शकतो आपण.
हो, तुम्ही डायरेक्ट वापरू शकता. हा, म्हणजे काय प्रोसेस वगैरे करायची तर याला प्रोसेस करावी लागते.
हा हा.
ताकात भिजवायचं, कांदा परतायचा, थोडीफार प्रोसेस असते ती करावी लागते.
हा हा. हा हा. आणि याचं?
बरोबर. हे डायरेक्ट वापरू. ही चारशे ऐंशी पर्यंत बसते, ही साडेसातशे पर्यंत बसते.
आणि हे साडेसातशे.
साडेसातशे सीझनिंग केले.
हेवी भरपूर.
ट्रायप्लाय मध्ये कडे हे कसं आतून काळी पडत नाही, भाज्या वगैरे जळत नाही आणि साफ ठेवायला सोपी जाते.
हा हा.
थोडा वेळ पाण्यात भिजवल्यानंतर ना पूर्ण लगेच क्लीन होते.
स्वच्छ होत.
हा, ह्याला तारेची घासण्याची गरज पडत नाही. आणि हे पण लोखंड लेअर वाले ट्रायप्लाय मध्ये पण हँडल वाले आणि विदाउट हँडल वाले दोन्ही येतात. हे विथ लीड आहे.
हा कसं आहे?
आता ह्या
याची रेंज काय?
हे तरी साडे अकराशे पर्यंत बसते आणि खराब होणार वस्तू नाही, लाईफ टाईम वापरू.
साडे अकराशे.
त्यामध्ये मग बिर्याणी हंडी येते ट्रायप्लाय मध्येच, बिर्याणी हंडी येते, स्टीम राईस वगैरे नाही का करायला, त्यासाठी हँडल विथ हँडल वाले पातेले.
हा हा. हँडल पण आहे. ह्याची रेंज काय असणार आहे? जड आहे भरपूर. हा
हो, ते हेवी ट्रिपल लेअर येतो ना याला, त्यामुळे जळत नाही.
हा हा.
याचा पण मॅग्नेट लावला ना बॅक साईड. ते बेस कसा आहे? लोखंडी बेस आहे, त्यामुळं हेल्थ वाईज सगळ्यात बेस्ट. त्यामध्ये तीन साईज, त्यामध्ये ट्रायप्लाय मध्ये पॅन येतो,
दादा, याची रेंज काय असणार आहे?
हे तरी चौदाशे पन्नास पर्यंत. त्याच्याच मध्ये पॅन वगैरे येतात, फ्राय पॅन येतो त्यामध्ये, साधे आपले रेग्युलर पातेले पण येतात त्यामध्ये.
प्राइस काय त्यांची?
हो, आपण साडे अकराशे पर्यंत बसतो. हे पण विथ लीडच आहे.
साडे अकरा.
त्यामध्ये आपले पातेले येतात, ते पण ट्रायप्लाय मध्येच आहेत पातेले.
त्याला पण झाकण आहे का?
हो, आपलं प्लेन जात.
एक दाखवता का? साईज अवेलेबल आहेत ना?
हो,
साधारण किती किलो पर्यंत आपल्याकडे या पाटल्यांमध्ये साईज आहे?
नाही, एक किलो पर्यंत ते ट्रायप्लाय मध्ये अजून मोठी नाही आहेत.
नाही,
हे असेच आहे ट्रायप्लायचे. हे पण बेस
गॅसवर लागणार नाही है ना?
नाही, बिलकुल नाही. हे जात नाही.
रेंज काय असणार?
हे जातं साडेआठशे पर्यंत, साडेआठशे पुढे.
साडेआठशे.
मग हे असे आपले रेग्युलर तळणी झारे आहेत, ते एकशे साठ पासून पुढे बसतात.
एकशे साठ.
हा, स्टील आपल्याकडे आणलेले.
स्टीलचे झाड आहे ना? लाकडी आहे.
मग आपले रेग्युलर हे चायना दारा आहे,
आणि हे जाळी?
हे जाळी दारा, हे पोहेच पोहे चाळणे म्हणजे पोहे डीप फ्रायर वगैरे करायला नाही का, त्यासाठी यूज करायला.
हा हा.
किंवा पापड, वांगी, फुलके, भाकरी सगळ्याला यूज करू शकतात, त्यासाठी वापरतात. ते एकशे हे शंभर रुपये हे.
रेंज काय? शंभर रुपये फक्त?
हो हो, हे मोठे घेतली तर एकशे वीस रुपये.
छान.
घेईल तसे साईज.
हा.
आणि हे हे प्रॉपर, हे पण लोखंडीच तवे, तडका पॅन, पण हे प्रॉपर कंपनीचे आहे. हे जाड पातळ फिनिशिंग आणि क्वालिटी एकदम बेस्ट क्वालिटीचे.
रेंज
ह्याची प्राइस घेतली हा तीनशे ऐंशी ला बसतो.
तीनशे ऐंशी.
हा, आणि याचं कसं लोकल पेक्षा गंजण्याचं प्रमाण खूप कमी आहे आणि लोखंड खूप क्वालिटी चांगली आहे. हे प्रॉपर लोखंडी. यामध्ये कढाया येतात, कढाया पण साडेतीनशे पासून पुढे येतात.
बघा किती सुंदर आणि जड आहे.
हो, हेवी मध्ये.
रेंज काय दादा याची?
हे रेंज चारशे ऐंशी पर्यंत बसते साधारण.
चारशे ऐंशी.
हो, ही प्रॉपर कंपनीची हेवी पण आहे.
छान आहे पण ना. हेवी.
चाळणी एकशे वीस पासून चालू आहे ते दोनशे साठ पर्यंत बसते. हे प्युअर गॅल्व्हनाइज आहे आणि हे स्टीलचे आहे.
क्वालिटीला कोणती चांगली?
क्वालिटी स्टीलचे म्हणजे फक्त आम्ही आट्याची ठेवतो, कारण ह्याच्यामध्ये टिकत नाही पिठासाठी, म्हणजे ते डब्यात पण ठेवू शकता तुम्ही, भाजी धुवायला वगैरे पण वापरू, कारण त्याची जाळी पण स्टीलची आहे.
हा, पिठासाठी. हा, आणि हे
आणि हे गॅल्व्हनाइज म्हणजे आपलं अं, पिठाची गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी सगळ्यासाठी यूज होणारे असतात. हे एकशे वीस पासून पुढे आहेत. ही साधारण एकशे वीस ची आहे, ही दोनशे वीस ची आहे, ह्याच्या ह्याच्यापेक्षा मोठी येते ती दोनशे साठ पर्यंत येते.
हा हा ही स्टीलची
स्टीलची घेतली एकशे चाळीस ला बसते. याची जाळी पण स्टीलची, पिठाची चाळणी.
एकशे चाळीस.
हे आपले अं, देवकला लग्नासाठी बदनाला लागणारे दिवे.
लोखंडी आहेत ना?
हो, लोखंडी.
रेंज काय?
हे एकशे वीस ला बसतं.
अच्छा.
परत असं नवरदेवाला लागतात ते कटेरे असतील.
कट्यार
हो, ही प्रॉपर लोखंडी आहे. म्हणजे पूर्वीपासून लोखंडीच वापरतात, ते आता स्टील मध्ये वापरायला लागलेत लोक.
लोखंड. हा हा ओके.
तसं परंपरेने लोखंडी वापरतात.
रेंज काय असणार?
ही साडेतीनशे ला बसते. ही हेवी मधली, हेवी मध्ये आहे.
साडे अच्छा. हा
ह्यात पत्र्याची पण येते पातळ, पण ती आपण ठेवत नाही. ही साधारण एकशे वीस पर्यंत बसते.
हा.
ह्या लोखंडी आपल्या हॉटेल लाईनच्या कढया, म्हणजे हॉटेल लाईनला वडापाव तळणार आहे, हॉटेल लाईनला वापरणार. ह्यामध्ये दोन क्वालिटी येतात, एक काळीमध्ये येते आणि व्हाईट.
ही व्हाईट आहे आता.
हो, ही काळी प्युअर लोखंडी सगळं.
ही पूर्ण लोखंडी आहे का?
अं, हे के केजीच्या हिशोबाने बसतं. ही साधारण एकशे वीस रुपये किलो बसते आणि ही एकशे तीस रुपये व्हाईट वाली घेतली एकशे तीस रुपये किलो बसते.
एकशे तीस रुपये किलो.
किलो
अं, पूर्ण रेंज काय असणार याची?
पूर्ण रेंज ते किलो म्हणजे आता पाच किलो असेल तर हो, वेट करूनच देणार.
वेट करूनच देणार तुम्ही?
साधारण आठ आठ एक किलोची असेल वजन. आणि या बिर्याणीच्या शेतात.
छोटी काय रेंज आहे?
ही कोणती घेतली ना तरी अं, एकशे वीस रुपये किलोच्या हिशोबाने बसते. हे प्रॉपर हॉटेलवाले आणि बिर्याणी वगैरे करून देतात ना ती लोक.
वेट नुसार आहे.
हा, आणि घरगुती पण वापरू शकतात, कारण ह्याची लाईफ खूप असते.
हा हा
म्हणजे आता तुम्ही जर पत्र्याच्या घेतल्या घरगुती वापरायला तर त्या लवकरच खराब होतात ना, जळून जातात.
लोखंडी ना? हा हा हा
तशा ह्या खराब होत नाही लवकर.
लाईफ जास्त आहे.
हो, लाईफ जास्त. मग असे तंदूरचे शीख वगैरे येतात.
हा,
तंदूरचे शीख आपल्याकडे चाळीस रुपयापासून पुढे.
चाळीस रुपयाला एक पीस.
हो, ही छोटी घेतली तर चाळीस रुपयाला असते.
अं, चाळीस रुपयाला आहे, साठ रुपये, ऐंशी रुपये, जसं घेईल तसे साईजनुसार वाढत जाणार ते. अं, पैसे वगैरे ठेवायला वरती कॉईनसाठी दिलेली जागा आहे. ह्यामध्ये तीन साईज ह्याच्यामध्ये पण आहे, ज्यामध्ये लॉक असतात, म्हणजे खाली नोट वगैरे ठेवता येतात, वरती कॉईन्स.
लॉक याला अटॅचच आहे का?
हो, वरती कॉईन्स ठेवता येतात.
ओके.
आता लॉक झालं.
हा.
हे तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी पासून पुढे आहे.
तीनशे ऐंशी. आणि छोटे छोट्या याला सिंगल कप्पा आहे का?
छोटे मग एकशे. हो, याला काहीच नाही, म्हणजे ट्रे वगैरे नाही येत त्याला, लॉक येत नाही, लॉक तुम्हाला वेगळं लावायला लागेल.
हा. लॉक पण
आणि हे विथ लॉक आहे, म्हणजे ते कसं अं, थैलेवाले किंवा दुकानदार लोक ठेवतात. वर- हा, वरती कॉईन टाकू शकतो आणि खाली इथं नोटीस आहे.
गल्ल्यासाठी. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की यांच्या शॉपला एकदा व्हिजिट करा. सोपा ऍड्रेस आहे, फुले मंडईच्या समोरच यांचं हे शॉप आहे. बघा तुम्ही, समोरच अ, फुले मंडई दिसते. चला.